नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय kartik poultry farm. तर मित्रांनो, मागच्या एक महिन्यापूर्वी आपल्या चारीला पाणी आलं होतं, चारी नंबर 16, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आणि मित्रांनो, चारीला हे आपलं पहिलंच बार आहे पाण्याचं, आणि पहिलंच बार आहे तर चारी इतकी ओव्हर फ्लो झाली होती, तर चारी फुटून आपल्या वावरात पाणी चालू होतं मित्रांनो. तर त्यावेळेस आपण रायसाहेबांना फोन करून आपण त्यांना विनंती केली की बा चारी कमी करा थोडीशी, कारण चारीचा भराव फुटून वावरात पाणी चालू होतं मित्रांनो. तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असाल. आता चारी बंद होऊन 8 दिवस झालेत मित्रांनो. त्याच्यामुळं वैयक्तिकरित्या स्वतः खर्च करून आपण JCB आणला आहे आणि चारी पूर्ण व्यवस्थित फूट 2 ते 2.5 फूट खोल JCBने खांदून आपण भरावर माती टाकून घेतो मित्रांनो. म्हणजे भविष्यात जर चारी सुटली परत तर आपल्याला चारीचा भराव फुटण्याचा धोका नाही राहणार मित्रांनो. म्हणून ते आपण पदर खर्चाने करून घेतले, कारण आपलं आता चालू पीक आहे मित्रांनो कांदा. आता काढणीच्या लेवलमध्ये कांदा आहे मित्रांनो, आणि त्यामध्ये तैवान पिंक पेरू आहे आपला, 400 झाडे आहेत मित्रांनो. तर खूपच गंभीर परिस्थिती उद्भवली होती, कारण पाणी खूप फुटलेलं होतं, जागजागी फुटलेली होती चारी, त्याच्यामुळं आता दुरुस्त करून घेतली. आणि एक आठवण म्हणून आपण हा व्हिडिओ एक टाकत आहोत यूट्यूबला. आणि हा सगळा खर्च आपला पदर खर्च आहे मित्रांनो. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.